धन्यवाद. मित्रांनो, ह्या दुपारच्या तिसऱ्या सत्रामध्ये जो विषय दिलेला आहे,
मी देतो सर, हे घ्या ना सर.
विदर्भातील शेतकऱ्यांची दयनीय स्थिती, सिंचनाच्या अनुशेषामुळे एकती एकशे एकतीस धरणं पूर्ण होऊनही सिंचनाचा अनुशेष भरून निघणे न निघणे आणि चौसष्ट वर्ष महाराष्ट्र राहूनही चार वर्ष द्विभाषिक मुंबईत राहूनही शेती व शेतकऱ्यांची झाली दयनीय अवस्था, यावर एकच उपाय, तो म्हणजे विदर्भाचे स्वतंत्र राज्य. खरं म्हटलं म्हणजे हा विषय होता आहे, मात्र ज्याला म्हणतात की नाही, जसे क्रिकेटच्या मैदानावर जसा चांगला षटकार जर असला तो जसा फटकेबाजी करत राहतो, तशा पद्धतीने सगळ्यांनीच मनसोक्त फटकेबाजी केली. विजय निवालनी केली आणि विजय जावंधिया यांनी तर मला असं वाटतं षटकारावर षटकारच मारले, त्यांनी चौकार कुठला मारलाच नाही. मित्रांनो, एक लक्षात घ्या की आजच्या घडीला शेतीला सिंचन नाही, गावं ओसाड पडली आहेत, युवक स्थलांतर करत आहेत, कृषी प्रक्रिया उद्योग नाही. <clears throat> विदर्भा विदर्भ हा सातत्याने शोषण होतो आहे, म्हणजे ड्रेन होतो आहे. विदर्भातून पैसा पाणी, विदर्भात पाणी येणं, पैसा येणं तर दूरच आहे, पण असलेला पैसासुद्धा काढून घेतला जात आहे. <clears throat> म्हणजे विदर्भात दूध बाहेरून येतं, नारळ बाहेरून येतात, मोसंबी असेल, दारू असेल, गहू असेल, अंडे असतील, कोंबड्या असतील, बकऱ्या, नोकऱ्या, म्हणजे नोकरसुद्धा बाहेरून येतात, साखर, गूळ, एवढंच कशाला, कापूस आम्ही पिकवतो पण कापडही बाहेरून येतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे युवकांचा सुद्धा ड्रेन होतो. आणि असं असल्यानंतर जसं आपल्या घरामध्ये आपण परिस्थिती नेहमी पाहतो, एखाद्या वेळेला बाथरूममध्ये जातो, नळ चालू करतो बेसिनचा, बघतो पाणी येत नाही आणि मग आपण शोधायला जातो की पाणी का येत नाही, पंप बंद आहे का तर म्हणून, किंवा टाकी खाली झाली का, आणि टाकीचाच पंप चालू करतो मात्र टाकी काही भरतच नाही, कारण आपण त्या बेसिनचा नळ बंद करायला विसरलेलो असतो, म्हणून टाकी भरत नाही. तीच अवस्था आज आमची <clears throat> विदर्भाची या सगळ्या संदर्भामध्ये झालेली आहे. समृद्धी मार्ग विदर्भाच्या समृद्धीसाठी आम्ही करतो आणि ॲक्च्युली त्या समृद्धी मार्गाने विदर्भ समृद्ध व्हायच्याऐवजी अजून गतीने ड्रेन झाला आणि मुंबई मात्र समृद्धीकडे निघालेली आहे. कारण त्या समृद्धी मार्गाच्या एंट्रन्सलाच लिहिलेलं आहे, बैलबंडी, ट्रॅक्टर, मोटरसायकल याच्या प्रवेशाला बंदी.
म्हणजे याचा अर्थ शेतकऱ्यांनी त्या मार्गावर जाण्यापासूनच बंदी आहे. आणि आपण आणि जे जे लोक त्या समृद्धी महामार्गावरून गेले त्यांना दिसल दिसलं असेल की हा सामान्य माणसाच्या काही कामाचा नाही, कारण जशा पद्धतीने उत्तर कोरिया दक्षिण कोरिया या दोघांच्यामध्ये एक भिंत बांधल्या गेली तशा पद्धतीने ह्या समृद्धी मार्गामध्ये मुळे आपला विदर्भ उत्तर आणि दक्षिण असा विभागला गेला. इकडचा तिकडे जाऊ शकत नाही, ना मजूर ना शेतकरी. परंतु तरीही सुद्धा नवीन एक शक्ती मार्ग बांधण्याचं चाललंय. त्याचं आपण एकच लक्षात घेतलं पाहिजे की समृद्धी मार्ग हा महत्त्वाचा नव्हता, तर सत्तर पंच्याहत्तर हजार कोटीचा एक प्रकल्प, त्याच्यावर दहा टक्के म्हणजे साडेसात हजार कोटी, आणि आता नवीन येणारा शक्तिपीठ मार्ग एक लाख कोटी, त्याच्यावर दहा टक्के म्हणजे दहा हजार कोटी. हा एवढं सहज आणि सोपं गणित आहे. म्हणजे एकीकडे शेतकऱ्यांच्या कर्जमाफीकरिता पैसा नाही म्हणताय सरकार, आणि शक्तिपीठ मार्गाकरता मात्र पैसे आहेत आणि याला कोणी विरोध करत नाही. मुंबईला जायला आमच्याकडे नागपूरवरून नागपूर, अमरावती, अकोला एक ऑलरेडी मार्ग आहे, होता होता आणि आता आहे आणि चांगला झाला आहे. दुसरा मार्ग आपला आहे नागपूर वर्धा वगैरे असा, हे दोन मार्ग आहे. दोन मार्ग असताना तिसरा मार्ग, आता चौथा मार्ग. खरा म्हटलं म्हणजे हे सगळे मार्ग याच्यासाठी तयार केले जातात की जे गडचिरोलीमधलं किंवा विदर्भातलं खनिज आहे आणि विदर्भातली समृद्धी आहे ती अधिक जास्त गतीने एकतर मुंबई एअर बंदरातून किंवा मुंबई बंदरात जर काही प्रॉब्लेम आला तर मग गोवा बंदरातून ती नेल्या जावी, याकरिता हे सगळ्या योजना आहेत. अडाणी हे राज्य चा दिसायला समोर मोदी किंवा शहा आहेत, त्यांच्या पाठीमागं अडाणी आणि ह्यांचं सगळं कसं आहे ह्या राजकारणाचं स्टेज नाही, त्याच्यामुळे मी त्याच्यावर काही फारसा असा बोलू इच्छित नाही. मात्र जे सध्याच्या घडीला ज्या सत्रामध्ये आपले विषय झालेत त्या विषयाच्या अनुषंगाने विषयाचा काय म्हणतो त्याला सत्राचा अध्यक्ष म्हणून मला त्याचा गोषवारा घेणं भाग आहे, म्हणून मी त्याच विषयावर मुद्दाम पहिले येतो. रामभाऊ बोलले, अतिशय पोटतिडकीने बोलले. अरुण भाऊनी त्यांच्या वेदना सांगितल्या, विजयनी सुद्धा त्याच हिशोबाने सर्व हे सांगितलं. त्या अगोदर गावंडेजींनी सांगितलं वऱ्हाड आणि सोन्याची कराड. एक लक्षात घ्या मित्रांनो, वऱ्हाड आणि सोन्याची कराड खरोखर होता. त्याचं कारण असं आहे की ज्याचा उल्लेख विजयभाऊंनी सुद्धा केला की आता आत्तापर्यंत एक क्विंटलला एक तोळा सोनं मिळत होतं आता आत्तापर्यंत. आज आपल्याला एक क्विंटल विकला तर फक्त एक ग्रॅमसुद्धा नाही मिळत, कारण आता एका ग्रॅमचा भाव नऊ हजार आहे आणि सोन्याला कापसाला भाव सात हजार रुपये मिळतो, म्हणजे पाऊण तोळा पाऊण ग्रॅमसुद्धा मिळत नाही. मी एवढं सांगू इच्छितो की मी जेव्हा पैदा झालो एकोणीसशे चौपन्नला, त्या वर्षी माझं आजीनं नाव ठेवलेलं आहे शेर्या, अ शेर्या इकडे. त्याचं कारण असं होतं विजूभाऊ, त्या वर्षी आजीला तीस क्विंटल कापूस झाला. तीस क्विंटल कापूस झाल्यानंतर माझ्या आजीनी एक शेर सोनं विकत घेतलं होतं. एक शेर, तीस क्विंटलवर एक शेर म्हणजे एका हा एका क्विंटलला तीन तोळे त्यावेळेला सोनं मिळत होतं. तीन तोळे म्हणून तिने नव्वद तोळे, त्यावेळेचा तोळा हा बारा ग्रॅमचा होता, म्हणजे एक हजार चाळीस ग्रॅम सोनं तिला विकत घेतलं. म्हणजे त्यावेळेला किलो आला नव्हता चौपन्नला, शेर होता म्हणून तिने शेर विकत घेतला होता, एक शेर सोनं. आणि म्हणून माझ्या घरचं नाव शेर्या आहे, हे शेर्या इकडे. म्हणजे एका क्विंटलवर तीन तोळे छत्तीस ग्रॅम, बारा ग्रॅमचा त्यावेळेचा सोनं हे होता. स्वातंत्र्य झालो त्यावेळेला एक रुपयाबरोबर एक डॉलर होता किंवा एक डॉलर बरोबर एक रुपया होता. आज एक डॉलर बरोबर नव्वद रुपये इतके आम्ही मागे गेलो आहोत. म्हणजे शेतकऱ्यांची दैना किती झाली तर चौपन्नला एका क्विंटलला तीन तोळे आणि आता दोन हजार चोवीसला एका क्विंटलला पाऊण ग्रॅम. आणि त्याच्यामुळे व वऱ्हाड आणि सोन्याची कराड म्हणजे किनारपट्टी लाभलेल्या प्र आता वऱ्हाड म्हणजे आत्महत्यांचा स्फोट झालेला, विस्फोट झालेला विदर्भ इतक्या याच्याप्रमाणे आपण येऊन पोचलो आहोत. आजच्या घडीला सिंचनाच्या अनुशेषा संदर्भामध्ये जर मला सांगायचं म्हटलं तर साहेबराव करपेची आत्महत्या ते आता परवाच्या दिवशी झालेली, ते आमच्या शिवनी हरमाड जायला गावाला झालेली कैलास नागरेची आत्महत्या एका एका एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत, टोक आहे, दोन टोक आहेत. जेव्हा मी त्या गावाला गेलो आणि तो मनुष्य, तो जो कैलास नागरे आहे, तो स्वतःसाठी त्यांनी काहीही मागितलं नव्हतं. वर्ष दोन वर्षापासून त्या पोराचा लढा की आमच्या भागाला, आमच्या भागात असलेल्या धरणाचं पाणी आम्हाला द्या. म्हणजे जे धरण काय नाव त्याचं, ख खडकपूर्णा, त्या खडकपूर्णा धरणाचं पाणी त्याच्या म्हणजे त्या आमच्या आदरणीय फडणवीसांच्या बायकोचं ते एक खूप चांगलं व्हायरल बघितलं मी की माझी अवस्था अशी आहे म्हणे की धरण उशाला आहे आणि घश कोरड घशाला आहे. तुम्ही ऐकलं असेल अनेकांनी, धरण उशाला आहे आणि घ कोरड घशाला पडते, कारण फडणवीसजी देवेंद्रजी असे दिसतात असे जातात म्हणे येतात, पण माझ्या वाट्यालाच कधी येत नाही. त्याच्यावरून तिने ते मला काही हा काही टीका टिप्पणीचा विषय नाही, पण एक सांगतो हा. तर तसं धरण त्या गावाला असलेलं पाणी मिळत नाही म्हणून त्यांनी वर्ष दीड वर्षापासून लढा देत होता. तीन महिन्या अगोदर त्यांनी उपोषण मांडलं, ते उपो सात दिवस उपोषण झालं, गावकरी उपोषणाला बसले, त्याचं उपोषण त्यांनी तोडलं त्या तहसीलदार मॅडमनी कलेक्टरच्या आदेशानुसार. आणि त्याच्यानंतर त्याला लिखित दिलं की आम्ही दोन दिवसात तीन दिवसात मिटिंग लावून तुमचा विषय संपवतो.
तीन महिने मीटिंग लागली नाही. मध्यंतरी यांनी दोन तीनदा रिमाइंडर दिले. अखेर त्या पोराचं स्वतःचं, त्या गावकऱ्यांचं तिथलं सर्व पीक वाहून गेलं, सुकून गेलं. या पोरांनी नैराश्याने आत्महत्या केली. त्याची त्यांनी चार पानाची सुसाईड नोट लिहिली आहे, चार पानाची. ती सुसाईड नोट मी जेव्हा कलेक्टरला दुसऱ्या दिवशी दाखवली त्यावेळेला वाचत असताना मला रडू आवरलं नाही आणि मी तिथं कलेक्टरच्या याच्यामध्ये अत्यंत संवेदनशील झालो. सांगायला मुद्दा असा आहे मित्रांनो की जी काही परिस्थिती आपल्या घडीला याच्यामध्ये झालेली आहे त्या सगळ्या संदर्भात म्हणजे रामभाऊनी मगा म्हटलं की यांना काय घाबरायचं. त्या कलेक्टरच्या याच्यामध्ये मी तुम्हाला गंमत वाटेल, तिथं कॅमेरामन वगैरे होते. मी त्यांना म्हटलं की बा तुम्ही तुमचे कॅमेरे चालू रेकॉर्ड करा. ते सगळे कॅमेरामन गप्प होते, एखादा नव्हता. मी म्हटलं तुम्हाला कोणी सांगितलं? म्हणजे तुम्ही तुम म्हटलं हे कलेक्टरांचं बेडरूम नाही आहे, हे कलेक्टरांचं ऑफिस आहे, सगळेजण शूट करतील आणि कराल. आणि माझासुद्धा मी कॅमेरा चालू केला. पत्रकारांना सुद्धा ही माहीत नाही आहे. म्हटलं हा तुमचा अधिकार आहे, हे पब्लिक मीटिंग आहे, नियोजित मीटिंग आहे. कलेक्टरांसोबत मी अकराची वेळ घेतल्यानंतर कलेक्टरनी दिलेली मीटिंग आहे. विषय असा आहे मित्रांनो की सध्याच्या घडीला जे सर्वजण अंडर प्रेशर आहेत त्याही लोकांना रामभाऊनी फार चांगला संदेश असा दिलेला आहे की निर्भय बनव, ते गरजेचं आहे. दुसरी गोष्ट असं आहे की जे विजयनी सांगितलं की संशोधन होत नाही, विजयभाऊ संशोधन आहेत, असं नाही आहे की संशोधन होत नाहीत, परंतु शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत नाही एक विषय, आणि ज्याची गरज आहे ते संशोधन होत नाहीत, नको ती फालतूची संशोधन होतात. तुम्ही एच टी बी टी वगैरे ह्या सगळा जो काही सांगितला त्याचा संदर्भात विजय भाऊ मला असं वाटतं त्यांच्या एवढा अधिकार कोणाचाच नाही सगळ्या या सगळ्या संदर्भामध्ये की काय चाललंय जगामध्ये. त्यांनी स्वतः सांगितलं की कापसामध्ये हायब्रिड व्हेरायटी त्यांच्याकडे नाहीच आहे अमेरिकेमध्ये. मग आमच्याकडे सरळ वाणामध्ये आम्ही का संशोधनं करत नाही? कृषी विद्यापीठा मी तुम्हाला याच्या पुढे येणारं विजयभाऊ आपण आंदोलन छेडण्याचा मी मुद्दे करून ठेवलेले आहेत. मी उद्याच्या माझ्या भाषणात त्या सगळ्या विषयावर बोलणार आहे की कृषी विद्यापीठांनी जेवढ्या शेतकऱ्यांच्या जमिनी घेतल्या तेवढ्या सगळ्या शेतकऱ्यांना परत करा आणि तुमची विद्यापीठं बंद करा, आमच्या काही कामाची नाही, बिलकुल कामाची नाही. तो विषय मी उद्या अतिशय सविस्तरपणे बोलणार आहे. परिस्थिती अशी आहे मित्रांनो की आजच्या घडीला देशामध्ये आमच्या महागाईची व्याख्या जर लोकांना विचारली, परवाच्या दिवशी मी एका शेता गावामध्ये होतो, मूर्तिजापूरला मान्याला, जिथं ते दारूचं दुकान आम्ही तोडलं त्या गावला, तिथं रात्रीच्या वेळेला शंभर दीडशे शेतकरी जमा झाले आणि मी त्यांना विचारलं की बाबा रे महागाईची व्याख्या काय, काय आहे महागाईची व्याख्या? तुम्हाला गंमत वाटेल, सगळ्या शेतकऱ्यांनी काय म्हटलं साहेब, तिथल्या प्रत्येकाने उत्तरं दिली, हो साहेब डाळ फार महाग झाली, साखर फार महाग झाली, तेल फार महाग, म्हणजे फक्त त्यांचीसुद्धा व्याख्या महागाईची खाण्यापिण्याच्या वस्तूपर्यंत. कुणीही म्हटलं नाही की सोनं महाग झालं, पेट्रोल महाग झालं, डिझेल महाग झालं, कोणी सांगायला तयार. साब जीवना म्हणजे पाईपलाईन महाग झाली. म्हणजे दोन हजार वीसला माझ्या ड्रायव्हरनी चाळीस हजार रुपयामध्ये मोटरसायकल घेतली होती, चाळीस हजार रुपयामध्ये. आता दुसरा जो ड्रायव्हर आहे त्यांनी घेतली एक लाख चाळीस हजार. म्हणजे चार पट किमती, तीन पट किमती मोटरसायकलच्या वाढतात, त्याबद्दल बोंब नाही. जिओनी फुकट दिलेला मोबाईल किंवा त्याचं ते आता मला वाटतं चार्जिंगला आता चारशे रुपये पाचशे रुपये लावतात, त्याच्याबद्दल कोणाची बोंबाबोंब नाही. सोनं जे साठ हजार रुपये पन्नास हजार रुपये होतं दोन हजार वीसला, ते नव्वद हजार रुपये झालं, कोणी बोंबाबोंब करायला नाही. पेट्रोल झालं, डिझेल झालं, गॅस झाला. शेतकरी स्वतः जर इतक्या कन्फ्युजनमध्ये आहे की महागाईची व्याख्या काय, मी त्या सगळ्या संदर्भामध्ये आता येणाऱ्या दिवसांमध्ये आंदोलन छेडणार आहे की सरकार जे लोकांना पाच किलो धान्य देते ना लोकांना, तुम्ही पाच किलो धान्य का देता? तुम्ही लोकांना इतरही वस्तू लागतात ना, त्यांना डेटा लागतो, त्याच्या पोराला सायकल लागते, त्याच्या पोराला शाळेत जायला पेट्रोल लागते, ते द्या ना त्याला फुकट, साबणं द्या, बाकीच्या गोष्टी द्या, त्याला तीन टप्परी लागते ते त्याला द्या ना, खाणं कशाला देता? आणि शेतकरी जो गरीब असेल किंवा जो भुका असेल त्याच्यासाठी आहेत ना लंगर आहे, तो जाईल ना लंगरमध्ये. शीख समाजाची परंपरा आहे, किती लोकं आली तरी त्यांना ते जीव घालतात. बाकीचे लोकांच्या हिंदू धर्मामध्ये मंदिरामध्येही लंगर उघडलेले आहे, सरकारचं कामच नाही आहे. सरकारला म्हणा तुम्ही हिंमत असेल तर ह्या गोष्टी देऊन पहा. सांगायचा मुद्दा असा आहे मित्रांनो की आजच्या घडीला आपल्याला हे सांगणं निवाल, मी तुम्हाला सांगतो की उत्पादन महत्त्वाचं नाही आहे. तुम्ही जे म्हणता ना तंत्रज्ञान आम्हाला देत नाहीत वगैरे, ते महत्त्वाचंच नाही आहे. महत्त्वाचं आमच्यासाठी काय, उत्पादन महत्त्वाचं नाही तर उत्पन्न महत्त्वाचं आहे, पहिले हे समजून घेतलं पाहिजे. मला काय मिळालं एवढं हे तयार करून, एवढी शेती केली, मला शेवटी उरलं काय? त्या जो शेतकरी एका जमान्यामध्ये विजय भाऊ बँकेत डिपॉझिट ठेवत होता, ही सगळी बँकेची मॅनेजर एकोणीसशे साठ पासष्टपर्यंत आपल्याकडे यायची ना भीक मागायला, डिपॉझिट द्या डिपॉझिट द्या म्हणणारी. म्हणजे बँकात डिपॉझिट ठेवणारा शेतकरी त्याच्यानंतर असा काय झालं, काय बदल झाला की तो डिपॉझिट ठेवणारा कर्ज काढायला लागला आणि मग आता ते कर्ज फेडता येत नाही म्हणून मग आत्महत्या करायला लागला. संशोधन याच्यावर व्हायला पाहिजे, चर्चा याच्यावर व्हायला पाहिजे. एक लक्षात घ्या, ज्या संदर्भामध्ये विजय भाऊंनी मुद्दाम उल्लेख केला त्याचा की बा तीन टक्के जी काही कपात होती, पंचवीस टक्के जो चढ उधार निधी होता तो सरकारकडून कसा त्यांनी रद्द करून घेतला, कसा कायदा करून घेतला, परंतु जसं क्रेडिट दिलं नाही. विजय भाऊ असेच खूप विषय आहे. तुम्हाला माहिती आहे की दोन हजार एक ते दोन हजार सातपर्यंत मी एकटाच देशोन्नती माध्यमातून त्या शेतकरी आत्महत्यांसंदर्भामध्ये सतत लिहित होतो. देशोन्नतीच्या फ्रंटला मी छापत होतो की आज इतके मेले, काल इतके मेले, मागच्या महिन्यात एवढे मेले, मागच्या वर्षी इतके मेले, एकंदर इतके झाले. दोन हजार एक ते दोन हजार सात सातत्याने किती मुख्यमंत्र्यांना दिल्या, किती फायली जमा केल्या मी आत्महत्या केलेल्या आहेत. शेवटी दोन हजार सातला मोहन धारियांच्या मध्यस्थींनी मला दिल्लीला बोलावण्यात आलं आणि त्याच्यानंतर मी त्याची जी मांडणी केली मनमोहन सिंगांसमोर, आणि दोन हजार सातला मी जवळपास चाळीस मिनिटाचाच फक्त वेळ मिळाला होता हो. पण चाळीस मिनिटाचा वेळ दोन तास चाळीस मिनिटापर्यंत पंतप्रधानांनी वाढवला, असा तो पंतप्रधान होता, एक लक्षात घ्या. माझ्यासारख्या एका क्षुल्लक पत्रकाराला तिथं बोलावणे, स्वतःहून बोलावणे, निमंत्रण देणे, ऐकून घेणे, चाळीस मिनिटाची वेळ वाढवून दोन तास चाळीस मिनिटे घेणे, सगळ्या त्या दिवशीच्या मीटिंग कॅन्सल करणे आणि त्याच्यानंतर सगळी पाहणी करायला विजयभाऊच्या गावाला जाणे पंतप्रधानांनी वायफळला की बा खरंच काय परिस्थिती आहे, आणि त्याच्यानंतर महिन्याभराच्या आत निर्णय घेणे, बहात्तर हजार कोटी कर्जमाफीचा. एक लक्षात घ्या. आता हे एवढं सगळं केल्यानंतर किती लोकांना माहीत आहे की याचा सगळा जो करता करविता मी होतो, क्रेडिट कोणी घेतलं? शरद पवारांनी. ज्या शरद पवारांचा त्या कर्जमाफीला त्या मीटिंगमध्ये प्रचंड विरोध होता, एकमेव माणूस बसले ते शरद पवार, की ते म्हणत होते की नाही नाही असं करणं बरोबर नाही, चुकीचं आहे, चुकीचे पायंडे पडतील, असे म्हणणारे शरद जोशी, शरद पवार जेव्हा कर्जमाफीची घोषणा झाली त्याच्या अगोदरल्या दिवशी त्यांना माहीत होतं, दुसऱ्या दिवशी पानपानभर पेपरमध्ये जाहिराती शरद पवारांच्या मुळे कर्जमाफी मिळाली. त्याला काय म्हणाल तुम्ही? आणि त्याच वेळेला मनमोहन सिंगांनी तेवढ्यावर थांबले नाहीत. विजय भाऊला माहीत आहे त्या वर्षी केवळ कारण त्याच्यात मांडणी करत असताना की साहेब तुम्ही कर्जमाफी केल्याने काय होणार नाही, परंतु कर्ज का घेतो शेतकरी, कारण भाव तुम्ही दिलेले नाही आहे, तुमचे याचे भाव कमी आहेत एम एस पीचे. मनमोहन सिंगांनी त्या वर्षी मला असं वाटतं विजय भाऊ चाळीस टक्के ते सत्तर टक्क्या अठ्ठावीस टक्के ते पन्नास टक्क्यापर्यंत सगळ्या विविध शेतमालाचे भाव एम एस पीचे वाढवले होते. हे एवढं मोठं क्रेडिट आहे मनमोहन सिंगाचं त्या वर्षी दोन हजार सात त्या माझ्या बैठकीचं हे फलित आहे की बहात्तर हजार कोटी आणि भाव वाढ. आणि मित्रांनो एक लक्षात घ्या, जशा पद्धतीने विजय भाऊंनी सांगितलं किंवा की ऊसाची शेती, शेती कुठली असो ती अनुदानाशिवाय जगात कोणी करत नाही. भारतामध्ये अनुदानं दिल्या जातात, ही कंपन्यांना दिली जातात. खताची अनुदानं ही खताच्या कंपन्यांना आहेत. गेल्या जवळपास चाळीस पन्नास वर्षापासून वन वे ट्रॅफिक चालू आहे. फक्त खताच्या कंपन्यांना द्यायचं, शेतकऱ्याला अनुदान द्यायचं नाही. या सगळ्या संदर्भामध्ये येणाऱ्या दिवसांमध्ये आपल्याला हे करावं लागणार आहे. जे काही चाललं आहे त्या संदर्भामध्ये फक्त एकच उदाहरण देतो आणि माझं हे सगळं विवेचन आणि आजचं सत्र, कारण आपण पुढच्या जो सत्र आहे त्याच्यावर आम्ही अतिक्रमण बरंच केलेलं आहे, कारण पुढचं सत्र साडेसात होतं, आता सव्वा सात पाऊण तास अतिक्रमण तसंच झालं आहे. मित्रांनो एकच लक्षात घ्या, मी तुम्हाला उदाहरण देतोय की जे काही चाललंय या सगळ्यामध्ये तुम्हाला एक छोटं उदाहरण देतो आणि सांगतो की डुकरांना कसं पकडतात लावता मी एक लेख लिहिला होता, जंगली डुकरांना कसं पकडतात.
त्याच्यामध्ये मी लिहिलं होतं की जंगली डुकरांना जेव्हा पकडायचं असतं त्यावेळेला काय करतात, जंगलामध्ये एक चांगली मोकळी जागा बघतात, तिथं रोज कणसं नेऊन टाकतात, मक्याची हिरवी कणसं, आणि मक्याचा वास डुकरांना येतो, सगळ्यात जास्त पसंत असतात त्यांना. ती हळूहळू डुकरं येऊन ती रोज कणसं खायला लागतात, सवय लागते फुकटची खायला, फुकटची खायची. मग हे हळूच काय करतात की तीन बाजूला कंपाऊंड लावून टाकतात, डुकरं चौथ्या बाजूला येतात आणि कणसं खायला लागतात. मग हळू दोन दिवसानंतर चौथ्याही बाजूला कंपाऊंड लावतात, पण त्याला एक छोटं गेट ठेवतात, आणि छोटं गेट ठेवलं तर हन-, त्याच्यानंतर ती क-, म-, क-, कणसं ठेवतात, डुकरं येतात, त्या छोट्या गेटमधून आत जातात, सगळे जमना डुकरं आतमध्ये गेले की हळूच गेट बंद करून टाकतात, डुकरांना पकडतात आणि कत्तलखान्यात पाठवतात. या देशातील जनतेला मोफत धान्य देऊन ह्याच गोष्टीकडे देशाला याच गोष्टीकडे नेण्याचं सरकारचं जे मोफत धान्य ऐंशी कोटीचं आहे ना, पण ते ज्या कोणाच्या जीवावर आहे, ते तुमच्या आणि माझ्या. ज्या देशामध्ये एका जमान्यामध्ये फार्म टू माउथ होतं, शेतात पिकलं तर तोंडात पडायचं एकोणीसशे पासष्ट साठपर्यंत. फार्म टू माउथचं काय गेलं, शिप टू माउथवर आले, म्हणजे जहाजाने आलं तर तोंडात पडायचं आणि लोक जगायची. P L four eighty six अंतर्गत विजय भाऊ, त्या देशामध्ये आता गोडाऊन टू माउथ आहे, कारण आम्ही इतकं पिकवतो ते सरप्लस झालं, सरप्लस झालं म्हणून सरकार माजलं आणि ऐंशी कोटी लोकांना फुकट धान्य जे देत आहे. तुम्ही जे म्हणताय ना की आम्हाला टेक्नॉलॉजी येते, टेक्नॉलॉजी दिल्याने आता सरकारकडे दोन वर्ष पुरेल एवढं धान्य आहे, म्हणून हे हरामखोर वाटतायत फुकटमध्ये तुमच्या आणि माझ्या जीवावर. जर अजून तुम्ही म्हणता ना तशी टेक्नॉलॉजी आणली ना तर आपण महिन्यात दोन वर्षाच्या ऐवजी चार वर्ष यांचे गोडाऊन भरून देऊ आणि मग अजून भरू, एवढं लक्षात घ्या. विषय संघटनेचे आणि ह्या सगळ्या संदर्भातले आणि चर्चेचे अतिशय काय म्हणतो त्याला फार विचारपूर्वक येणाऱ्या दिवसांमधलं नियोजन आपल्याला करावं लागणार आहे. त्यामुळे त्याच्यावर आपल्याला बोलायचं असलं तर त्याचे स्वतंत्र सत्र घ्यावे लागतील, स्वतंत्र चर्चासत्र, राऊंड टेबल कॉन्फरन्सेस घ्यावे लागतील. आज हे जे सत्र आहे हे अतिशय चांगलं पार पडलं. मी सर्व वक्त्यांना अतिशय मनपूर्वक धन्यवाद देतो की कुठलाही वादविवाद न होता हे सत्र पार पडलं. विशेषतः विजयभाऊ असताना आणि त्यांनी जी काही मांडणी केली ती इतकी शास्त्रशुद्ध होती की त्याला ती बिनतोड ज्याला आपण म्हणतो तशा पद्धतीची होती. आणि सगळ्यात महत्त्वाचं धन्यवाद द्यायला पाहिजे याचं सगळं आयोजन करणारे आमचे नेते वामनरावजी चटप यांचा, ते काय म्हणतात त्याला, ते त्यांचं धडपड सोडत नाहीत आणि त्यांच्या धडपडीचाच हा परिणाम आहे की आज असं झालं. उद्या खुलं अधिवेशन आहे, खुल्या अधिवेशनाला मी सर्वांना विनंती करतो, कारण खूप चांगले वक्ते, विशेषतः अशोक वानखडेसारखा एक मुलूक मैदान तोफ इथं येणार आहे. त्यामुळे आपण सर्व लोकांनी मुद्दाम सगळ्या लोकांना फोन करून बोलवा. दुसऱ्या दुपारचं जे सत्र आहे ते धूमधडाक्यात आपल्याला पार पडायचं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला अनेक विषयांना स्पर्श करायचा आहे, एवढं आपल्याला सांगतो. आपली रजा घेतो, पुन्हा धन्यवाद देतो.